लबाडांनो पाणी द्या. संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आंदोलन मोहीम 18 एप्रिल पासून सुरू होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ही आंदोलन मोहीम संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी असणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल खरोळे. विशाल, नेमकं काय?
संभाजीनगरमध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे. गेली 10-12 वर्षापासून पाण्याचा प्रश्न मिटलेला शकला नाहीये. Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते त्यावेळेस Devendra Fadnavis संभाजीनगरमध्ये आले होते आणि त्यांनी हंडा मोर्चा काढला होता आणि पाण्याच्या प्रश्नावरून Uddhav Thackeray सरकारला टार्गेट केलं होतं. आता अजूनही पाणी प्रश्न सुटला नाही. Devendra Fadnavis यांनी त्यावेळेस मुख्यमंत्री झाल्यावर पाणी प्रश्न सोडवेल अशी घोषणा केली होती आणि त्यामुळेच आता Uddhav Thackeray गट सुद्धा पाण्यासाठी मोर्चा काढण्याच्या तयारीत आहे आणि यासाठी त्यांची टॅगलाईन आहे लबाडांनो पाणी द्या. तुम्ही सातत्यानं घोषणा केल्या मात्र पाणी मिळू शकलं नाही आणि त्यामुळं आता येत्या 18 एप्रिल पासून पाण्यासाठी हे शिवसेनेचं म्हणजे Uddhav Thackeray गटाचं आंदोलनाला संभाजीनगरमध्ये सुरुवात होणार आहे.
एकूण कसं हे आंदोलन असणार आहे विशाल?
रुबीना, यासाठी मोर्चे काढण्यात येणार आहे, ठिकठिकाणी त्यांचे प्रोटेस्ट करण्यात येणार आहे, ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. जोपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ही आंदोलनं सुरू राहील असं अंबादास दानवे यांचं म्हणणं आहे. कारण गेली 10-12 वर्ष पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही आणि अजूनही तो सुटेल असं काहीही दृष्टिक्षेपात नाही आणि त्यामुळं सरकार फक्त घोषणाबाजी करतंय, फक्त आश्वासन देतंय. प्रत्यक्षात संभाजीनगरच्या नागरिकांना 8 ते 10 दिवसाआड पाणी मिळतंय आणि त्यासाठीच आता रस्त्यावर उतरून मोर्चाच्या माध्यमातून, ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध करण्यात येणार आहे आणि पाण्याची मागणी करण्यात येणार आहे.
निश्चित धन्यवाद विशाल ताजे अपडेट देण्यासाठी. तर आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आंदोलन मोहीम 18 एप्रिल पासून सुरू होणार आहे. पाण्यासाठी हे आंदोलन सुरू होणार आहे. संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. लबाडांनो पाणी द्या अशी मागणी यावेळी केली जाते. 18 एप्रिल पासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आंदोलन मोहीम सुरू होणार आहे.